नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता, कोणतीही डाळ तांदूळ न भिजवता मस्त अशी घरातच उपलब्ध असलेल्या ज्वारीच्या पिठापासून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी इडली बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी घेणार आहे दोन वाट्या ज्वारीचं पीठ. आता एका वाटीनं किंवा कपानं हे साहित्य तुम्ही मोजून घ्या. दोन वाटी ज्वारीचं पीठ आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. यानंतर इथं पाणी टाकून आपण हे मिश्रण म्हणजेच हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. तर मंडळी, जर तुमच्याकडं दही असेल तर तुम्ही दही देखील वापरू शकता. इथं मी पाणी टाकून असं मध्यम बघू शकता तुम्ही अशा पीठ इथं एकत्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर या पिठावरती आपण ठेवूया झाकण, कारण यामध्ये आपण वापरलेला आहे रवा. आता दहा मिनटं झाकण ठेवून साईडला ठेवूया. दहा मिनिटानंतर झाकण काढून बघूया. आपलं पीठ आणि ह्या पिठामध्ये मिक्स केलेला रवा छान असा भिजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये लगेचच टाकूया अर्धा चमचा मीठ. मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा एक दोन मिनटं छान असं फर्मॅट करून घेऊया. आता तुम्हाला इथं ऐनवेळी बनवताय तर तुम्ही इथं इनो सोडा किंवा खाण्याचा सोडा देखील वापरू शकता. आता त्यानंतर इथं मी इडली पात्र नाही आहे माझ्याकडं, त्यासाठी मी इथं एकसारख्या चार आकाराच्या वाट्या घेतलेल्या आहेत आणि या वाट्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. या वाट्यांमध्ये मी हे आपण जे बॅटर तयार केलेलं आहे इडलीचं ते या वाट्यांमध्ये मी दोन दोन चमचे एक समान आकारामध्ये टाकून घेणार आहे. तर इथं मी अर्धी वाटी इथपर्यंत हे पीठ हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. मंडळी, हे बॅटर फुलतं त्यासाठी आपण इथं पीठ अगदी जास्त पण टाकायचं नाही आहे. पीठ पूर्ण वाटीमध्ये टाकल्यानंतर थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. इथं इडली पात्र नाही आहे त्यासाठी एका कढईमध्ये ताटामध्ये आपण ह्या वाट्या सेट केलेला आहे. सोबतच त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. दहा ते पंधरा मिनटं झाकण काढायचं नाही आहे. पंधरा मिनटानंतर आपण झाकण काढून बघूया. मस्त अशा आपल्या ह्या इडल्या फुगलेल्या आहेत. आता आपण ह्या ताटामधून या वाट्या इडली आपण बाहेर काढून घेऊया. पाच मिनटं थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. पाच मिनटं झालेल्या आहेत. आता वाटीच्या काटाच्या साहाय्याने, सुरीच्या साहाय्याने अशा ह्या इडल्या आपण मोकळ्या काढून घेऊया. बघू शकता मंडळी, एकदम मस्त अशा इडली पात्र नसताना छान अशा आपल्या ह्या छोट्या आकारामध्ये वाटीमध्ये आपल्या ज्वारीच्या पिठाच्या इडल्या तयार आहे.
मंडळी, माझ्याकडं इडली पात्र नाही आहे, त्यासाठी मी तुम्हाला अशा वाट्यांमध्ये इडली कशी बनवायची आणि सोबतच हा नाश्ता कसा बनवायचा याची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. सोबतच मी इथं बनवली आहे नारळाची चटणी. अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी आपली ही ज्वारीच्या पिठाची इडली तयार झालेली आहे. घरातच उपलब्ध असतं आपलं हे ज्वारीचं पीठ आणि ऐनवेळी नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न देखील पडतो. सोबतच मस्त अशी टम्म फुगलेली ही इडली तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. मंडळी, तुम्हालाही देखील असाच प्रश्न पडत असेल की सकाळच्या नाश्त्यामध्ये काय बनवायचं, तर तुम्ही कोणतीही डाळ तांदूळ न भिजवता असे हे ज्वारीच्याच पिठापासून मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार इडली नक्कीच बनवू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथे दही देखील वापरू शकता आणि जर तुमच्याकडे इडली पात्र असेल ना तर इडली पात्राचा देखील तुम्ही वापर करू शकता आणि अशा ह्या जाळीदार इडल्या नक्कीच बनवू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी थोडीशी सुद्धा आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. मंडळी, तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी परत या चॅनलवरती नक्की भेटूया.